राज्य शासनाच्या वतीनं विविध लोककल्याणकारी योजना राबवण्यात येत असून त्या योजना तळागाळातील नागरिकांपर्यंत पोहोचवून या योजनांच्या माध्यमातून त्यांचे जीवनमान उंचवण्याकरता महसूल विभागाने काम करावे, असे प्रतिपादन विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार यांनी केलं आहे. मावळ तालुक्यात वडगाव येथे महसूल पंधरवड्याच्या शुभारंभ प्रसंगी ते बोलत होते. यावेळी आमदार सुनील शेळके, माजी राज्यमंत्री बाळा भेगडे, जिल्हाधिकारी डॉक्टर सुहास दिवसे, जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी लेफ्टनंट कर्नल, उपविभागीय अधिकारी सुरेंद्र नवले, तहसीलदार विक्रम देशमुख आदी उपस्थित होते. डॉक्टर पुलकुंडवार म्हणाले, राज्य शासनाच्या वतीने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना, मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना, मुख्यमंत्री वयोश्री योजना, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला स्टार्टअप योजना अशा विविध महत्त्वाकांक्षी योजना राबवण्यात येत आहेत. या योजनांची प्रभावी अंमलबजावणी करून पात्र लाभार्थ्यांना लाभ मिळवून देण्याकरता सर्व संबंधित विभागाने काम करावे. शासनाचा महत्त्वाचा अंग म्हणून महसूल विभाग ओळखला जात असून विभागाच्या वतीने सर्व संबंधित विभागाच्या मदतीने विविध योजना तळागाळातील नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचे काम करण्यात येते. नागरिक आणि प्रशासन यांच्यामधला दुवा म्हणून महसूल विभाग काम करत असल्याने विभागाच्या कामकाजावरून नागरिकांच्या दैनंदिन जीवनावर परिणाम होत असतो. ही बाब विभागातील अधिकारी व कर्मचाऱ्यांनी लक्षात ठेवून काम करावे. आमदार शेळके म्हणाले, शासनाच्या विविध योजना तळागाळातील नागरिकांपर्यंत पोहोचवण्याकरता गाव पातळी ते जिल्हा पातळीपर्यंत प्रशासन काम करीत असते. प्रशासनाकडून तालुक्यातील नागरिकांच्या तक्रारी, समस्या, अडीअडचणी सोडवण्याकरता नेहमी प्रयत्न केले जातात. लोकप्रतिनिधी या नात्याने शासनास सर्वतोपरी मदत करण्यात येईल, असंही शेळके यांनी म्हटलंय. दिवसे म्हणाले, महसूल विभागाच्या वतीने महसुली कामे वेळेत पूर्ण करून त्यानुसार अभिलेख अद्ययावत करणे, मोजणी करणे, अपील प्रकरणाची चौकशी करणे आदी कामे वेळेत मार्गी लावणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांचा सत्कार करणे आणि महसूल विभागाने केलेल्या कामकाजाचा आढावा नागरिकांपर्यंत ठेवण्यासाठी एक ऑगस्ट रोजी महसूल दिन म्हणून साजरा करण्यात येतो. विविध योजनांची प्रभावी अंमलबजावणी करण्याच्या दृष्टीने महसूल विभागाच्या वतीने नियंत्रण ठेवण्यात येते. त्यामुळे महसूल विभाग आणि नागरिक यामधील नाळ आजही घट्ट टिकून आहे.